न खाऊंगा न खाने दूंगा असं म्हणणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या केंद्र शासनाच्या योजनांमध्येही जव्हार तालुक्यामध्ये भ्रष्टाचार सुरू आहे. अर्थातच केंद्र शासनाच्या रस्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याची तक्रार आदिवासी बांधवांनी केली आहे. खरं तर आदिवासी भागातील जे रस्ते आहेत या रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. वर्षानुवर्ष त्याच रस्त्यांवर बिलं काढली जातात, मात्र रस्ते काही चांगले होत नाहीत, रस्ते निकृष्ट दर्जाचेच असतात. याचं एक उत्तम उदाहरण समोर आलेलं आहे. सर्व वृत्तपत्रांतून बातम्या येत आहेत आणि म्हणून त्याची दखल आम्ही घेतलेली आहे. अधिकारी या रस्त्याची दखल घेतील का की या रस्त्याच्या संदर्भामध्ये आंदोलन उभारावं लागेल असा प्रश्न आता विचारावासा वाटतोय. जव्हार तालुक्यातील शिवाजीनगर ते कोगदा हा बारा किलोमीटरचा रस्ता आहे. पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत या रस्त्यावर कोट्यावधी रुपयांचा खर्च झालेला आहे. पाच वर्षामध्ये जर या रस्त्याची दुर्दशा बघितली तर या रस्त्यावर सध्या डांबर नाहीये, म्हणजे डांबरी रस्ता डांबर गायब झालेली आहे. म्हणजे कोट्यावधी रुपयांचा खर्च केल्यानंतरही चार पाच वर्षातच रस्ता जर उद्ध्वस्त होत असेल तर ते काम कोणत्या प्रतीचं असेल? ज्युनियर इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर या तिघांना खरं तर नोकरीतून बडतर्फ करायला पाहिजे. या रस्त्यावर ज्यांनी कोणी ही बिलं काढले त्या तिन्ही अधिकाऱ्यांना शासकीय सेवेतून निलंबित नाही, बडतर्फ केलं पाहिजे, कारण कोट्यावधी रुपये हडप केलेले आहेत असा ग्रामस्थांचा आरोप आहे. हा रस्ता सुरू असताना कुठलाही अधिकारी या रस्त्यावर फिरकलेला नाही अशा ग्रामस्थांच्या तक्रारी आहेत. तिथल्या स्थानिक ग्रामपंचायत सदस्य, माजी उपसरपंच, सरपंच यांनी सगळ्यांनी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. जव्हार तालुक्यातील झाडून सगळ्या पत्रकारांनी या संदर्भातल्या बातम्या प्रकाशित केलेल्या आहेत. आणि तरी सुद्धा जर शिवाजीनगर ते कोगदा या रस्त्यावर लक्ष दिलं गेलं नाही, या रस्त्याची चौकशी झाली नाही आणि हा रस्ता सुस्थितीत आणला नाही तर मात्र या रस्त्यावरचा सगळा जो भ्रष्टाचार आहे तो आम्हाला काढावा लागेल.